हे बघा मित्रांनो, हम्पीमधलं क्वीन बाथ हाऊस. इथे राणीबाई अंघोळ करायच्या आणि आपण घामाघूम होऊन फोटो काढतोय. इतकं मोठं स्विमिंग पूल बघून वाटतंय त्या काळातही VIP membership असावी बहुतेक. आपल्यासाठी नाही, फक्त राणींसाठी. इथे पाणी कालव्याने यायचं म्हणे आणि आपण मात्र आजही नळाला मोटर लावून वाट बघतो. बाहेरून साधं दिसतं, आत गेल्यावर वाटतं अरे देवा, रॉयल लाईफ म्हणजे हे असतं. तर जर त्या काळात इंस्टाग्राम असतं तर कॅप्शन काय असतं? Bathing like a queen, #NoFilter, #NoCrowd. चला आता आपण पुढचं ठिकाण बघायला जाऊया. आपण राजा राणी नाही, पण प्रवास मात्र रॉयल चालू आहे. मित्रांनो, हे आहे हम्पीमधील प्रसिद्ध श्री नृसिंह मंदिर. इथे असलेली 22 फूट उंच एक शिळेतील नरसिंह मूर्ती विजयनगर साम्राज्याच्या वैभवाची साक्ष देते. पूर्वी याला लक्ष्मी नरसिंह मंदिर म्हणत, कारण भगवान नरसिंहांच्या शेजारी लक्ष्मी देवी होती. आजही या उग्र पण रक्षण करणाऱ्या रूपात भक्तांना वेगळीच ऊर्जा जाणवते. आता पुढे आपण पाहू हम्पीमधील प्रसिद्ध बडवीलिंग. हे हम्पीतील सर्वात मोठे शिवलिंग असून कायम पाण्यात अर्धवट बुडालेले असते. स्थानिक श्रद्धेनुसार इथे दर्शन घेतल्याने शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. इतिहास आणि भक्ती यांचा सुंदर संगम म्हणजे बडवीलिंग. इतिहास, दगडधोंडे आणि प्राचीन कलेचा प्रवास करत आता आपण पोहोचलो आहोत हम्पीच्या हृदयात, श्री विरूपाक्ष मंदिर.
हे मंदिर म्हणजे फक्त एक प्राचीन वास्तू नाही, हे कर्नाटकातील आजही नियमित पूजा चालू असलेलं सर्वात जुनं मंदिर आहे. साधारण 7व्या शतकापासून इथे भक्ती अखंड सुरू आहे, म्हणजे आपल्यापेक्षा कितीतरी पिढ्या आधीपासून. भगवान विरूपाक्ष म्हणजेच भगवान शिवांचा अवतार आणि हे मंदिर पंपादेवीशी म्हणजेच पार्वती यांच्याशी जोडलेलं आहे. म्हणूनच हम्पीला पूर्वी पंपाक्षेत्र असंही म्हटलं जायचं. आता जरा वर पहा, हा जो भव्य गोपुरम आहे ना, तो इतका उंच आहे की पहिल्यांदा देव दिसायच्या आधी गोपुरमचं दर्शन होतं.
इथून लाईटचा झरोका येतो आणि पुढे मंदिराची दिवस तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, मी ते साईडला इमेज लावतो, ती पहा. तिकडे तुम्हाला मंदिराचा मिल्की शॅडो तुम्हाला पाहायला मिळेल.
आत गेल्यावर लक्षात येतं, इथे फक्त दगड नाहीत तर शांतता आहे, श्रद्धा आहे आणि हजारो वर्षांची ऊर्जा आहे. इतिहास, वास्तुकला आणि भक्ती या तिन्हींचा सुंदर संगम म्हणजेच श्री विरूपाक्ष मंदिर, हम्पीची ओळख आणि हम्पीचं हृदय.